आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीसाठी आता प्रचाराचा धुमाकूळ सुरूच झालेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आता प्रचार सभेत लागलेले आहेत.
हो, आणि ठिकठिकाणी मोदींच्या सभा होत आहेत आणि एक महत्त्वाची बातमी म्हणजे 9 एप्रिलला उस्मानाबादमध्ये जी सभा होणार आहे त्या सभेच्या व्यासपीठावर Uddhav Thackeray आणि मोदी एकत्र दिसणार आहेत. युतीच्या घोषणेनंतर हे दोन मोठे नेते पहिल्यांदाच एकत्र स्टेजवरती दिसणार आहेत.
आपण पाहतोय महाराष्ट्रातील 48 जागांसाठी पीएम मोदी राज्यात सभा घेत आहेत. मोदींच्या राज्यात आतापर्यंत 3 सभा झालेल्या आहेत.
आता तिसरी सभा 9 एप्रिल रोजी औसा इथे होणार आहे. उस्मानाबाद मधल्या औसामध्ये या प्रचार सभेदरम्यान युतीच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावरती येणार आहेत.
उस्मानाबाद येथील प्रचार सभेत दोघे एकत्र मार्गदर्शन करणारे. 2.5 वर्षांनी मोदी ठाकरे एकत्र येणार आहेत.
या संदर्भातली माहिती घेऊयात. दिनेश दुखंडे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. दिनेश, सगळेच जण वाट बघत असतील किंवा सगळ्यांना उत्सुकता, मोदी आणि Uddhav Thackeray एकाच मंचावरती येणार आहेत.
होय, नक्कीच युतीतला, विशेषतः शिवसेना भाजप युतीतला हा दुर्मिळ योग मानावा लागेल, कारण 2.5 वर्षांपूर्वी जाहीररित्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मुंबईत गिरगाव चौपाटीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनावेळेस एकत्र आले होते. विशेष म्हणजे त्यावेळेस युतीमध्ये मतभेदांनी टोक गाठलं, या दोन्ही दिग्गज नेत्यांनी एकमेकांकडे फारसं लक्षही दिलं नव्हतं, त्यामुळे युतीतला चव्हाट्यावर आला होता. पण त्यानंतर 2.5 वर्षातही शिवसेना भाजपमध्ये मतभेद कायम राहिले. 10 एप्रिल 2017ला शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे दिल्लीमध्ये एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहिले होते. त्यावेळेस मोदी आणि ठाकरे एकत्र येण्याचा योग जुळून आला होता. ही बैठक, त्या बैठकीत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व
बिलकुल, हे 9 तारखेचे कार्यक्रम. मात्र दिनेश, उद्याचा काय कार्यक्रम असणार आहे?
9 एप्रिलला Uddhav Thackeray आणि नरेंद्र मोदी हे एकत्र व्यासपीठावर येत आहेत. ही युतीच्या प्रचाराची सभा आहे आणि पहिल्यांदाच उस्मानाबादमध्ये शिवसेनेच्या उमेदवारासाठी हा प्रचार सभेचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने हे व्यासपीठावर येत आहेत आणि उत्सुकता असेल की दोन्ही नेते शिवसेना भाजप युतीच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात, कारण अलीकडच्या काळात खूप कटुता होती आणि ही कटुता दूर करण्यासाठी आणि मनोमिलन करण्यासाठी Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि नेमकं आता मोदी आणि ठाकरे यांच्या टीकेच्या रडारवर कोण असतं हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.
जी बिलकुल, अगदी बरोबर. दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.